नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of SM2 या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि याच्या Tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. तर ही आहे आमची सकाळची 9:30ची बॅच आणि ह्या बॅचमध्ये 6 स्टुडंट्स आहेत, त्यातील 2 स्टुडंट हे ॲबसेंट होते. तर हिला मी सायन्सचं म्हणजे नोट्स भेटलेले आहेत, लेसन शिकवलेले आहेत आणि मी जसं तुम्हाला माहिती आहे की सगळे लेसन शिकवत बसत नाही, तर त्यांना जे काय डाऊट्स असेल तेवढेच मी क्लिअर करते आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त बायहार्ट करून घेते. त्याच्यामुळे आपल्याला इतर मुलांना शिकवण्यासाठी देखील टाईम मिळतो. त्याच्यानंतर ह्याला मी मॅथ्सचा एक लेसन रोमन नंबर शिकवलेला होता आणि सेकंड लेसनमधले सुद्धा हाफ एक्सरसाइजेस झालेले होते. तर मग त्याला मी परत ते एक्सरसाइज पूर्ण व्यवस्थित सॉल्व करायला सांगितले होते. लिख के दिखाओ बिना देख के.
प्रॉब्लेम सेट 10 वाला.
हा झाला, मग कसं पुढे जातोस तू?
हे आणि
थांब, वेट. हे सगळे वर्डमध्ये लिहून झाले, दाखव.
दुसरी बुकमध्ये.
का मग तू वेगवेगळ्या बुकमध्ये लिहितोस? तुला किती वेळा सांगितलंय वेगवेगळ्या बुकमध्ये नाही लिहायचंय. जी तुझी मॅथ्सची बुक आहे त्याच्यामध्येच लिहिलं पाहिजे ना. फिर ये अगर हो गया तो फिर कंपैरिजन पढ़ाऊंगी, ठीक है? जाओ.
येतं.
ये तो मग करून दाखवते पण तो ये एक लेसन ही कंप्लीट हो जाएगा हमारा. ओके, आप लोगों को क्या चाहिए बोला आपने? ओ हीरो, ओ जीवेश हीरो, तुम्हारी एक बुक इधर ही है, पता है क्या? है ना? कौन सी के कौन से आप लोगों को याद ही नहीं रहता है. उधर अंदर टेबल पे रखिए. अभी मैं आपको 1 to 50 Hindi number name अक्षर में लिख के दे रही हूँ, ठीक है? चलो, ये क्या है? उ न का न जड़ा ई की मात्रा है तो क्या हो गया? नी. 19. सारी मुले कोणाची आहेत? सारी मुले भारत मातेची आहेत. फुले कशी आहेत? हां, फुले विविध रंगांची व गंधाची आहेत. हिमालय कसा आहे? तर असं त्यांना फक्त नंबर नेम लिहूनच नाही दिले, तर मी त्यांना व्यवस्थित वाचून दाखवलं, जेणेकरून त्यांना ते बायहार्ट करायला इझी जाईल. आणि नंतर ह्याच्यासुद्धा नोट्स चेक केल्या. आधी नोट्स चेक करायच्या, कारण की मुलांच्या स्पेलिंग मिस्टेक या खूप असतात आणि मग ते तसंच चुकीचं बायहार्ट करतात. म्हणून आधी त्यांच्या स्पेलिंग मिस्टेक सगळं त्यांनी लिहिलेलं करेक्ट आहे की नाही ते चेक करायचं आणि त्याच्यानंतरच त्यांना बायहार्ट करण्यासाठी द्यायचं. ओके. त्याच्यानंतर आता ही 3:30ची बॅच माझी सुरू झालेली आहे. तर सध्या 3:30च्या बॅचमध्ये जेवढे स्टुडंट आहेत तेवढेच आहेत, अजून स्टुडंट वाढलेले नाही आहेत. तर इथे आमच्या शेजारच्या काकी आहेत ज्या खूप सपोर्ट करतात मला सगळ्याच गोष्टींमध्ये. तर त्या व्ह्यूचा असंच टाईमपास म्हणून असा स्टडी घेत होत्या.
तर आता जे आमचे फर्स्ट सेकंड म्हणजे फर्स्ट टू फिफ्थ स्टँडर्डचे जे स्टुडंट आहेत CBSEचे, तर त्यांच्या स्कूलमधून टाईमटेबल आले. 29 जुलैपासून त्यांची फर्स्ट सेम म्हणजे युनिट टेस्ट आहे. तर मग आता त्यांच्याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. असं नाही की बाकीच्यांकडे नाही द्यायचं आहे, पण त्यांच्याकडे जरा जास्त द्यायचं आहे. आणि हा देवांश आहे, तर त्याच्यासारख्यामध्ये म्हणजे दर फ्रायडेला असं एक एक टेस्ट असतेच प्रत्येक सब्जेक्टची. तर मग त्याचं मी त्या अकॉर्डिंगच प्रिपरेशन घेते. आता याला मॅथ्समध्ये डाऊट होते की हे कसं नक्की सॉल्व करायचं आहे. तर प्रॉपर्टीज होत्या ॲडिशनच्या, जे तुम्हाला माहितीच आहे, कम्युटेटिव्ह, असोसिएटिव्ह वगैरे, तर त्या त्याला मी एक्सप्लेन केल्या. आता मी एक्सप्लेन करतानाचा व्हिडिओ तुमच्यासोबत का शेअर करत नाही, कारण की बॅकग्राऊंड नॉईज जरा जास्तच येतो, कारण मुलं अशी बोलत नाही पण फॅनचा आवाज, बाहेरचा आवाज खूप येतो. तर मग उगाच कशाला ना. माझे मॅथ्सचे व्हिडिओ, माझं दुसरं एक चॅनल आहे, तिथे माझे 36,000 सबस्क्रायबर आहे आणि तिथे मी बऱ्यापैकी मॅथ्सचे जे बेसिक आहे ते क्लिअर केलेलं आहे. तिथे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. मी एखाद्या व्हिडिओची लिंक ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते, मग तुम्ही डायरेक्ट त्या चॅनलवर जाऊ शकता. तर त्याला शिकवल्यानंतर मग नंतर त्याला मी स्वतःला ते लिहायला सांगितलं आणि त्यांनी ते व्यवस्थित मला लिहून दाखवलं. आता मी बऱ्याच टीचर्सना बघते तर ते होमवर्क द्यायचं म्हणून कधी कधी काहीही होमवर्क देतात मुलांचा विचार न करता. म्हणजे अगदी 10-10 वेळा टेबल्स लिहून आणा किंवा एकाच दिवशी खूप सारे टेबल्स लिहायला देतात. तर अशाने मुलं फक्त घोकंपट्टी करतात किंवा फक्त काही कॉपी करून लिहितात. त्यांना तर टेबल असे फिंगरवर ते काउंट करतात. जसं आता 4चा टेबल असेल तर 4मध्ये 4 ॲड केले की 8 येतं, मग 8मध्ये परत 4 ॲड करायचं, असं करत ते टेबल लिहितात. म्हणून त्यांच्याकडून जर तुम्हाला टेबल बायहार्ट करून घ्यायचे असेल तर मी तरी निदान त्यांना डेली एक एकच सांगते. त्याच्यामुळे मग काय होतं, त्यांनाही बर्डन होत नाही, येत नाही आणि एकच टेबल करायचं आहे ना, मग ते मस्त आरामशीर करून येतात. तर आता असंच त्याच्या याला टेबल करून याला सांगितलेले, तर तो टेबलची ओरल देतो आहे.
10, 5 2, 5 3 जा 15, 5 4 जा 20, 5 5 5 जा 50.
ए
टीचर, मला येते का?
बोल.
5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 5 4 जा 15, 5 5
ए 5 4 18. तू बोल.
5 जा 5, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 5 4 जा 20, 5 5 जा 25, 5 6 जा 30, 5 7 जा 35, 5 8 जा 40, 5 9 जा 45, 5 10 जा 50.
शाबाश, व्हेरी गुड.
आणि आता मला 5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 5 4 जा 25.
4, 5 5 za 25, 5 6 za 30, 5 7 za 35, 5 8 za 40, 5 9 za 45, 5 10 za 50.
शाबास, व्हेरी गुड. तू बोलणार आहेस? नाही येत ना? घरी प्रॅक्टिस करून यायची. आज 3, 4, 5 तिन्ही टेबल झाले पाहिजे, कारण तुला थोडे थोडे येत आहेत, मध्ये मध्ये विसरतोयस. अंश, तू बोलणार आहेस टेबल? तू बोलतोस टेबल? हां. तर तुम्ही बघू शकता, त्यांना त्यांचं त्यांचं काम वाटून दिलं की ते किती शांतपणे आपलं आपलं काम करतात. आणि कसं आहे ना, ट्युशन म्हटलं की अगदी त्यांच्याकडे 2 तास आहेत म्हणजे 2 तास त्यांच्याकडेच लक्ष द्यायचं असं नाही. असे तर मग आपण जास्त मुलं घेऊच शकत नाही ट्युशनमध्ये. पण कसं आहे ना, 20 मिनटं तरी, 15 ते 20 मिनटं तरी प्रत्येक मुलाला तुम्हाला दिलीच पाहिजे. मग ते कशी करून तुम्ही कंबाईन द्या किंवा तुम्ही इंडिव्हिज्युअल द्या, पण एक 15-20 मिनटं तरी त्यांना दिली पाहिजे. म्हणजे त्यांचे काही डाऊट्स असेल तर ते क्लिअर करायचे, त्यांना काम वाटून द्यायचं, नोट्स कंप्लीट आहेत की नाही ते बघायचं, त्यांना प्रॉपर होमवर्क द्यायचं. कारण घरी गेल्यावर काही मुलं हे टाईमपास करत राहतात किंवा TV बघत बसतात. मग त्यांना थोडंसं आपण बिझी ठेवलं पाहिजे, जास्त नाही, थोडंसं. मग त्यांना होमवर्क द्यायचा, तो पण एक रिलेटेड असला पाहिजे सब्जेक्टशी. उगाच आपलं काही 10-10 वेळा, 15-15 वेळा लिहायला द्यायचं नाही. तर म्हणजे मी तरी असंच करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सतत टेस्ट घेत राहायचं. म्हणजे एक लेसन तुमचं झालं शिकवून, त्याच्या नोट्स भेटल्या की त्यांची त्यांनाच लगेच टेस्ट लिहून आणायला सांगायची. म्हणजे बायहार्ट करून यायचं, घरून क्वेश्चन लिहून आणायचे आणि मग इथे येऊन आपल्यासमोर ते टेस्ट देतील. म्हणजे टीचरचं कसं एक त्यांच्यावर म्हणजे प्रेशर असतं की हां नाही, टीचर बोलतात मग आपल्याला ते केलं पाहिजे. त्याच्यामुळे मग आणि टेस्ट हा शब्द वापरला की मग ते बरोबर बायहार्ट वगैरे करून येतात. जी स्पेलिंग येत नाही ती बायहार्ट कर. तुझे आज तो साइंस के तीनों लेसन तुम्हारे होने चाहिए, तब तो छोड़ूंगी ही नहीं. हुआ आप लोगों का ऑब्जेक्टिव हुआ? हाँ, वेरी गुड. तुमचं जब टेस्ट दोगे तो बुक अंदर रखो, सबको बोल रही हूँ.
मी आता सेकंड लेसनच्या ऑब्जेक्टिव्हशी करते.
Okay.
Welfare for wealth.
Two food materials which are usually preserved by deep freezing.
Meat and fish.
Any two leguminous plant which can fix nitrogen.
Peas and beans.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काम वाटून दिल्यानंतर त्यांना टाईम लिमिट द्यायचं की एवढ्या एवढ्या वेळातच तुमचं कंप्लीट झालं पाहिजे. आणि मध्ये मध्ये राऊंड मारायचं, चेक करायचं नक्की ते काय करतायत, लिहितायत की नाही लिहितायत. तर असं. आणि असे ओरल वगैरे घ्यायची. तर आता हे 6:30च्या बॅचमधले स्टुडंट्स आलेले आहेत आणि CBSEची एक्झाम सुरू होती म्हणून मग मी त्यांना म्हणजे जोपर्यंत मुलांचं होत नाही तोपर्यंत मी सोडत नाही, तुम्हाला आता माहितीच झालं आहे. तर मग <clears throat> हे जे CBSEचे ते थोडेसे लेटपर्यंत थांबत होते. तर आता हा बघा, हा 3:30 वाजता येतो आणि घरी म्हणजे कसं कोण नसतं, त्याच्यामुळे मग त्याला ते बाहेर वगैरे मी शक्यतो इथे क्लासमध्ये करून घेते. मग तो उशिरापर्यंत थांबतो क्लासमध्ये. तर मग कधी कधी अशी येते मुलांना झोप, म्हणून मग मी त्यांना लगेच असं ओरडत वगैरे नाही, प्रेमाने समजून सांगते, तोंडावर पाणी मारायला सांगते.
तर ही आहे दीपाली, सेकंड स्टँडर्डला आहे. हिचं बेसिक खूप कच्चं आहे. तर हिला आम्ही अ आई शिकून झालं, क ख क पासून सगळं शिकवलेलं आहे. पण तरी पण मी असं एक 2-3 दिवसांनी तिला विचारलं ना की हे अक्षर कोणतं आहे, तर तिला पटकन असं ना सांगता येत नाही. म्हणजे साधं द दप्तर किंवा द दरवाजा हे सुद्धा मग ती विसरून जाते. चित्र बघितलं की सांगते तेवढ्यापुरती, पण आता एवढी प्रॅक्टिस झालेली आहे की तिने रँडमली असं मी काही विचारलं तरी तिला सांगता आलं पाहिजे. तर ही चॅलेंजिंग स्टुडंट आहे माझ्यासाठी. बघू हिचं मला आता कितपत सगळं घ्यायला जमतं, तिला चांगले मार्क्स पण भेटले पाहिजेत. तर तुमच्याकडे जर काही ट्रिक असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की मी हिला नक्की अजून कोणत्या वेगळ्या प्रकारे शिकू की जेणेकरून तिला ते जे बाराखडी वगैरे आहे किंवा क ख ग सध्या मुळाक्षरं तिला ओळखता आली पाहिजे. ती अक्षर ओळख मी तिची कशी करून देऊ अजून वेगळ्या पद्धतीने, मला नक्की कमेंट करून सांगा. सध्या मी तिच्याकडून एक अक्षर जे आहे ते सारखं सारखं रिपीट लिहून घेते, चित्र दाखवते आणि अजून हां एवढंच ओरल घेते. तिला सांगते 10-10 वेळा सगळं ते रिपीट कर, पण ते ॲक्च्युली घरून पण अभ्यास बिलकुल करून येत नाही, म्हणून पण कदाचित तिचं बायहार्ट होत नसेल. तरी तुमच्याकडे काही ट्रिक असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. हिस्ट्री के टेस्ट ना, ये बीच में टी क्यों कैपिटल लिखा है? Deccan Plateau was a part of the dash empire. बोलो. Deccan Plateau was a part of a dash empire, the largest in ancient India. Laksh Nair, Neeraj ना? Lakshadweep is a group of Indian island in the dash.
HA.
तर आता 6:30च्या बॅचमध्ये हे जे आहेत ते सगळे स्टेट बोर्डचे आहेत आणि ह्याच्यामध्ये एक 7 स्टँडर्ड, एक 8 स्टँडर्ड, त्याच्यानंतर एक सेकंड स्टँडर्ड आणि हे जे आहेत ते सगळे 6 स्टँडर्डचे आहेत. तर असे वेगवेगळ्या क्लासमध्ये स्टुडंट आहे. एक 5th स्टँडर्डची पण आता नवीन ॲड होणार आहे. तर मग ह्यांना मी बायहार्ट करायला दिलेलं आणि त्यांच्या स्कूलमध्ये पण आता टेस्ट वगैरे सुरू झालेले आहेत. 2-2 3-3 लेसन शिकून झालेले आहेत आमचे पण इथे. तर त्यांना मी बायहार्ट करून नंतर मग टेस्ट द्यायला सांगितलेले, पण काही काही आन्सर त्यांना येत होते, काही येत नव्हते. आंसर करेक्ट है तो बताने के लिए क्यों नहीं आ रहा है? मतलब ऐसा है कि 3 ऑप्शन दिए तो उसमें से एक लिखना है, ऐसे बाहर किया है नहीं. You have to read with complete sentence. समझ में आ रहा है? ऐसे मत मान के पहले का आंसर ये है, दूसरे का आंसर ये है. दिखा हे नाही, तू नाही करत माहिती आहे, पण बघू सांगता येतं ते. The ancient trade route from China pass through dash. काय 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 मारू ना?
हां, त्यांचे वेगळे.
यांचे क्वेश्चन स्पेलिंग.
The dash desert spread across Rajasthan, Haryana and some parts of Gujarat.
Thar.
The ancient train route from China pass through dash and reach Arabia. चला, उठा बशा काढा. जेवढं रॉंग आहे ना तेवढं उठा बशा काढायचा.
त्या टीचर बोले एक रॉंग झालं तर एक मारा, जरी एक रॉंग झालं तर एक उठवायचा.
हाँ, एक रॉन्ग हुआ ना, खुद को मार के लो. चलो, हाँ, मारो.
जोरात जोरात.
मारना. तो कल अगर मैं पूछूंगी तो सही से आना है, सही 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 आंसर देना है. अच्छे से बैठ करो, एक भी रॉन्ग होता का नहीं. हम्म? <laughs> मेरा हिंदी, इंग्लिश, मराठी सब मिक्स हो गया
टीचर, मॅथ्स वेगळं लिहिलं.
है.
हा, म्हणजे Partition.
Partition.
Okay, what is history?
History is COME.
हे
Spelling.
असं काय, असं अशी स्पेलिंग वगैरे नाही. History is a coherent account of अरे काय, coherent part events, past events, part नाही, past, in the progress of human civilization. असं नाही चालणार यार. तुम्हाला काय,
तीन
इनको भी अभी सब स्पेलिंग का फिर से पढ़ाना पड़ेगा लगता है. फोनिक साउंड सुरू करू परत का नको ना? चलो, एक एक मार के लो खुद को. मारा मारा, असं मारा, असं एवढं जोरात जोरात मारा, जोरात मारा, एक मारा.
अरे हार.
मैं पनिश नहीं करूंगी, आप लोग ही मारो.
मी मारू का एकामेकाला?
नाही नाही, एकामेकाला नाही.
टीचर, मैं मारू? तुला मारूंगा टीचर.
मार, जोरात मार, मार ना, असं मार, असं मारू. हा, शाबाश. सेल्फ पनिशमेंट बोलते इसे. मारो, वाह. <laughs> तुम ठीक है, ऐसे मत करो, पढ़ाई करो जरा.
काय?
तर अशा पद्धतीने मग त्यांनी नंतर मला सगळं बायहार्ट करून दाखवलं आणि मी मध्ये मध्ये त्यांची एक एक क्वेश्चनची रायटिंग प्रॅक्टिस घेतली बोर्डवर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.